हॅलो फ्रेंड्स, तर चला बहीण माहेरी आलेली आहे आणि मी सुद्धा. तर तिला घेऊन आलो होतो आम्ही येताना आणि ती सासरी माझ्या थांबलेली होती एक दिवस मुक्कामाला. त्यानंतर आम्ही बरोबरच आलो. मग आता माहेरी आलेली आहे. तर इथे सुद्धा माहेरसुद्धा काम चालू आहे, विहीर खांदायचं काम चालू आहे. तर ते म्हणजे विहीरसुद्धा एकदम घराजवळच आहे आणि त्याचा खूप आवाज वगैरे येतो, वारंसुद्धा खूप सुटतं गावाकडे. आणि जे लोक आहे खांदण्यासाठी आले त्यांचा स्वयंपाकसुद्धा बनवावा लागतो. तर त्यांनी कालच सांगितलं होतं की नाश्त्याला आम्हाला मसाले भात हवा आहे म्हणून. तर म्हणजे मसाला खिचडी वगैरे, कारण ते इथले नाही, दुसऱ्या राज्यातले आहेत, गुजरात वगैरे तिकडचे आहेत ते. त्यासाठी मी मसाले भात बनवत आहे चुलीवरती. तर स्वयंपाकसुद्धा खूप करावा लागतो. तर बहीणसुद्धा काही कामं करत होती दुसरे, तर आई आईसुद्धा जेवण बनवत होती. तरी ती करायला सुद्धा कोणी नसतं. तर आम्ही आलेलो आहोत दोघी पण, कारण मुलांना सुद्धा सुट्ट्या होत्या. तर मग म्हटलं चल मी काहीतरी करते, कारण श्रव्या म्हणजे माझी छोटी मुलगी पण होती, ती पण कोणाकडे जात नाही. नवीन माणसं म्हटलं की सारखी परेशान करते. तर तरी मग मी मसाले भात म्हटलं काहीतरी करते मी. त्यानंतर मग मी आईने चूल पेटवली होती, मी त्यावरती पातील तिने माती लावून दिली. पातेल्याला जास्त काळं होत नाही माती लावल्यावरती, किंवा राख आहे वाटतं. त्यानंतर पातेलं ठेवून घेतलं, तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतली. त्यानंतर कांदा टाकून घेतला. कांदा थोडासा ब्राऊन झाला की यामध्ये आपल्याला मी ते कांदा, टोमॅटो आणि बटाटासुद्धा चिरून घेतलेला होता, तर कांदा टाकलेला आहे. तर थोडासा परतून झाला की यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. जिरे मोहरी सगळं टाकून घेतलेलं आहे अगोदर. त्यानंतर कढीपत्ता नंतर टाकूयात, अगोदर मी लसूण आणि मिरची टाकून घेतलेली आहे. तर चुलीवरचा मसाले भात खूपच छान लागतो आणि माझं पिल्लू सारखं परेशान करत असतं, कारण गावाकडे कोणाकडे जात नाही शक्यतो, जास्त ओळखीचे नसतात, त्यामुळे दोन तीन दिवस ओळख होण्यासाठी लागतात त्याला. तर खूपच त्रास देते, असे कोणाकडेच जात नाही, सारखी रडत असते. तर मी कढीपत्ता टाकून घेतला, कांदा ब्राऊन झाला, लसूणसुद्धा ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर मूठभर शेंगदाणे टाकून घेतले, थोडेसे परतून घेतल्यानंतर यामध्ये बटाटा आणि टोमॅटो चिरून घेतले ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. गावाकडे खूपच वारं आहे, त्यामुळे आवाजसुद्धा देता येत नाही व्हिडिओला. आणि मुलंसुद्धा खूपच आहे, बहिणीच्या दोन मुली आहेत, माझी छोटी बहीण आहे तिची पण एक मुलगी आहे आणि मोठ्या बहिणीच्या दोन मुली, माझे पण दोन मुलं. तर खूपच परेशान करतात, इतका आरडाओरडा असतो, त्यात वारं खूप असतं गावाकडे, म्हणजे काही सुधरतच नाही, कारण शेवट शेवट मे म्हटलं की खूपच वारं असतं. आणि शेजारीच म्हणजे गव याचं विहिरीचं सुद्धा काम चालू आहे, त्याचं पण फायरिंग वगैरे होत असतं, त्यामुळे ते मुलांना खूपच जपावं लागतं. मी तो सुद्धा व्हिडिओ नंतर शूट करेल आणि तुमच्यासोबत अपलोड करेल म्हणजे मी. तर मी आज मसाले भाताची रेसिपी शेअर करत आहे. तर सगळं परतून झालं, मसाले खडे खडा मसाले न घालता पावडर मसाले टाकलेले आहे, ते परतून घेतले. त्यानंतर तांदूळ घेतलेला आहे, तो सुद्धा धुवून टाकलेला आहे. आणि आम्ही जे आम्हाला जेवायला बनवतो त्यातलंच म्हणजे जास्त वाढवतो आणि ते लोकांना देतो, कारण ते इथले नाहीत, महाराष्ट्रातले, दुसऱ्या राज्यातले आहेत. तर त्यांचंसुद्धा पाच ते सहा जण आहेत, त्यांचासुद्धा स्वयंपाक करावा लागतो सकाळ संध्याकाळ. चहासुद्धा दोन तीन वेळेस करावा लागतो दिवसातनं. तर मग त्यानंतर मी तांदूळ टाकून घेतले आणि खूपच भात केला होता, पातेलं मोठं भरून भा भात झालेला होता. आणि चुलीवरच्या भाताची चव ही खूपच छान लागते. तुम्हाला बा इथं आवाज वगैरे येत असेल वाऱ्याचा सुद्धा, तर चुलीमध्ये सुद्धा वारं खूप लागतंय आणि वारं सकाळपासून म्हणजे दिवसभर चोवीस तास वारं सुटलेलं असतं. त्यानंतर तांदूळ मस्त परतून घ्यायचा. वाऱ्याचा आवाज असतो, लहान मुलांचा सुद्धा आवाज येतो. त्यानंतर ते विहिरीचं काम चालू आहे, म्हणजे आईवडिलांनीच ती विहीर ब म्हणजे बनवता येते आणि कालपासून चालू झालेलं आहे, त्याचा सुद्धा खूपच आवाज येतोय. तर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी टाकून घ्यायचं लागेल तेवढं, कारण भात मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे. आणि व्हिडिओ शूट करायला बहिणीची मुलगी करत होती, त्यामुळे तिला काही एवढं व्यवस्थित जमलेलं नाही. त्यानंतर पाणीसुद्धा टाकून घेतलं आणि आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ताट ठेवून. तर पिल्लू कोणाकडेच जात नाही, कोणी हात लावला की लगेच रडतं. नवीन ठिकाणी लहान मुलांचं असंच असतं, बिलकुल करमत नाही एक दोन दिवस तरी सेट होईपर्यंत. गावाकडे म्हटलं का असा प्रॉब्लेम असतो, व्हिडिओ शूट करायला जमतं परंतु आवाज देणं म्हटलं खूपच मुश्किल असतं. तर मी यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि झाकण ठेवून देणार आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार, तरी ते आम्ही खडा मीठच वापरतो आमच्या जेवणासाठी म्हणजे गावाकडे. तर पाणी खूपच लागणार आहे, त्यामुळे मी पाणी टाकून घेतलं. आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं भात शिजवायला. म्हणजे जाळसुद्धा भरपूर घालायचं जेणेकरून भात लवकर शिजेल, त्यांना नाश्त्याला पाहिजे होता भात. तर आता मिक्स करून घ्यायचं. तर आता ताट ठेवलं आहे, आता अधूनमधून हलवत राहायचं भाताला. तर आता पाणी आटत आलेलं आहे, भातातलं भात पण बऱ्यापैकी शिजलेला आहे. अजून थोडंसं गरम पाणी टाकावं लागतं, कारण कुकरमध्ये शिजवला की लगेच शिजतो तो एक दोन तीन शिट्ट्यामध्ये. तसं पातेल्यामध्ये किंवा असं शिजवला तर त्याला पाणी भरपूर लागतं, एका पाण्यामध्ये ते शिजत नाही. गरम करून टाकायचं पाणी जेणेकरून भाताची चव बिघडणार नाही. तर असं अधूनमधून हलवत राहून पाणी टाकत राहिलेलं आहे त्यामध्ये जेवढं लागेल तेवढं. तर बघू शकता मस्त असा भात आपला शिजायला थोडासा बाकी आहे, थोडीशी कणी राहिलेली आहे भातामध्ये. त्यानंतर बघू शकतो मी थोडीशी कणी राहिलेली आहे भातामध्ये. पुन्हा आता कमी एकदम जाळ ठेवायचा, आहारावरती ताट ठेवून भात म्हणजे तो एकदम शिजून निघतो मस्तपैकी.
आणि चवीला तर एक नंबर होतो. चुलीवरचं जेवण म्हटलं ना तर आणि माझ्या माहेरी चुलीवरचं जेवण असतं. तर बघू शकता मस्त त्यांना भात दिलेला आहे काढून आणि अशा प्रकारे आपला मस्त असं भात तयार झालेला आहे. सगळे पोट भरून खाऊन खूप सारा बराच भात शिल्लक राहिला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी. तर गावाकडचं वातावरणसुद्धा खूपच भारी.